जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तश्रृंगी हॉस्पिटल अॅण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये पॅरालिसिस रुग्णांना मिळतंय जीवनदान. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचार पद्धतीला रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेर तालुक्यातील रायते येथे कार्यरत असलेल्या सप्तश्रृंगी हॉस्पिटल अॅण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये पॅरालिसिसने त्रस्त रुग्णांना नवजीवन मिळत असल्याची सकारात्मक माहिती समोर आली आहे. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांनी विकसित केलेल्या खास उपचार पद्धतीमुळे अनेक रुग्णांमध्ये अपेक्षित सुधारणा होत असल्याचे रुग्णांनी सांगितले. सध्या येथे उपचार घेत असलेल्या मेंढवण तालुका संगमनेर आणि गणोरे तालुका अकोले येथील रुग्णांनी उपचारानंतर प्रकृतीत समाधानकारक बदल झाल्याची प्रतिक्रिया दिली आहे. चालणे, हातपाय हलवणे, दैनंदिन क्रियाकलाप करण्याची क्षमता वाढल्याने रुग्ण व कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. रुग्णांच्या सकारात्मक अनुभवामुळे तालुक्यातील नागरिकांमध्ये हॉस्पिटल व उपचार पद्धतीबद्दल विश्वास वाढत आहे.
आमरे.
रमेश
आनंदराव आमरे.
कुठले तुम्ही?
गणोरे.
यांना काय त्रास होत होता?
यांना ते हाताचं हे पूर्ण हे आहे ना, असं पॅरलाइजसारखं हे झालं होतं. हा हात आहे ना असं खाली पडायचं, खुर्चीवर बसले तरी पण असं, आणि अशी मान अशी व्हायची.
आता किती दिवसात तुम्हाला फरक जाणवला?
11 दिवसात.
हो.
हा म्हणजे 11, आपल्याला इथे येऊन आम्हाला 11 दिवस.
तर आता हात वगैरे?
हो, ते काय हात वगैरे हा उचलत नव्हता हात त्यांना, बोट वगैरे हलायला लागले.
पूर्वी बोट हलत नव्हते?
नाही नाही, ते बोटानं हे हातालाच असं जीव नव्हता, असा खाली हात व्हायचा, असं त्याला जीव नसल्यासारखं असं.
बरं.
सुखदेव वडे.
कुठले तुम्ही?
मेंढवान.
मेंढवण.
हा.
काय त्रास होत होता?
हा.
तुम्हाला काय त्रास होत होता?
त्रास हे हात पाय.
आता फरक आहे का तुम्हाला?
आहे, थोडं थोडं वर जातोय ना.
हात उचलतो, पाय उचलतो, सांग ना.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.